नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कोणत्याही संख्येची टक्केवारी कशी काढायची सहज व सोप्या पद्धतीने ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. पहा, सुरुवातीला बाराशे संख्या दिलेली आहे आणि या बाराशेचे आपल्याला पंधरा टक्के काढायचे आहेत. मग बाराशेचे पंधरा टक्के काढताना इथे आपल्याला चेच्या जागी काय घ्यायचं आहे, तर चेच्या जागी आपल्याला गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं आहे. चे असेल चा असेल तर आपण गुणाकाराचं चिन्ह घेऊ शकतो. पहा, बाराशे ही संख्या लिहून घ्यायची सर्वात प्रथम अगोदर, त्यानंतर चेच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह घ्या, त्यानंतर पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हटलेलं आहे, टक्केचं चिन्ह आहे त्यामुळे छेदामध्ये काय येईल शंभर. आता आपल्याला भाग द्यायचा आहे तर या दोन शून्यांना हे दोन शून्य आपण घालवूयात. दोन शून्याला दोन शून्य गेले, उरलं काय बारा गुणिले पंधरा, बारा गुणिले पंधरा. तर हा गुणाकार आपल्याला आता करायचा आहे. पंधरा दुनी तीस, तीन हातचे, त्याचबरोबर पंधरा एक पंधरा आणि त्यात तीन मिळवले तर किती येणार अठरा. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे एकशे ऐंशी. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही संख्येची टक्केवारी काढू शकतो. प्रश्न क्रमांक दोन, तीन हजार सहाशेचे चार टक्के. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तीन हजार सहाशे लिहून घ्यायचं आहे. तीन हजार सहाशे चेच्या ऐवजी आपण काय घेणार आता गुणाकाराचं चिन्ह आणि चार टक्के, टक्के म्हटलं की छेदामध्ये शून्य, छेदामध्ये शंभर लिहूनच घ्यायचं आहे. छेदामध्ये काय करायचं आहे तर शंभर लिहूनच घ्यायचं आहे. आता दोन शून्याला हे दोन शून्य जातील, उरलं काय छत्तीस गुणिले चार. आता याचा गुणाकार करूयात आपण. चार सक चोवीस, दोन हातचे येतील, चार त्रिक बारा, बारा आणि दोन किती झाले चौदा. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे एकशे चव्वेचाळीस. अगदी सहज व सोप्या पद्धतीने कोणत्याही संख्येची टक्केवारी आपल्याला काढता येईल. पाहूयात अजून एक प्रश्न. प्रश्न तिसरा, सोळा हजाराचे पन्नास टक्के. आता सुरुवातीला आपल्याला सोळा हजार ही संख्या लिहून घ्यायची, चे गुणाकाराचं चिन्ह घ्या आणि पन्नास टक्के काढायचे आहेत. टक्के म्हटलं की छेदामध्ये काय घ्यायचं शंभर घ्यायचं. आता दोन शून्याला हे दोन शून्य घालूयात, उरलं काय एकशे साठ गुणिले पन्नास. आता यांचा गुणाकार आपण सहज व सोप्या पद्धतीने करू शकतो. सोळाचा पाढा पाचपर्यंत म्हणायचा, सोळा पंचे ऐंशी आणि हे दोन शून्य आहे तशी समोर लिहून घ्यायचे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे आठ हजार. प्रश्न क्रमांक चार, सहा हजाराचे वीस टक्के चे वी दहा टक्के बरोबर किती. तर सुरुवातीला आपण सहा हजार ही संख्या लिहून घेऊया. चे च्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह, वीस टक्के छेदामध्ये काय येणार आहे शंभर गुणिले पुन्हा गुणाकाराचं चिन्ह दहा टक्के, पुन्हा एकदा आपल्याला छेदामध्ये काय घ्यायचं आहे तर शंभर घ्यायचं आहे, कारण टक्के म्हटलं की छेदामध्ये काय करायचं शंभर लिहून घ्यायचं. आता दोन शून्याला हे दोन शून्य जातील, या दोन शून्यांना हे दोन शून्य घालवले तर उरलं काय आपल्याकडे साठ गुणिले दोन. तर यांचा गुणाकार करूयात आपण. साठ दोन्ही किती होणार आहेत तर एकशे वीस. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही संख्येची टक्केवारी काढू शकतो. पाहूयात थोडासा बदल करून एखादा प्रश्न. पंधराशे वीसचे बारा पॉईंट पाच टक्के. पंधराशे वीस ही संख्या अगोदर लिहून घेतली, चे म्हणजे गुणाकार आणि बारा पॉईंट पाच टक्के म्हटलेलं आहे, बारा पॉईंट पाच टक्के. छेदामध्ये काय घेतो आपण शंभर. आता उजवीकडे पहा, उजवीकडून डावीकडे एक घर सरकून पॉईंट दिलेला आहे, त्यामुळे एकच घर एकच शून्य छेदामध्ये वाढवायचा, त्यावेळी हा पॉईंट निघून जातो. ठीक आहे, आता आपण याला भाग देऊयात. प्रथम शून्याला शून्य गेले, आता याला भाग देऊयात पंचवीसने. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, किंवा तुम्ही पाचने सुद्धा भाग देऊ शकता. चारने इकडे भाग देऊयात आपण आता. चार एक चार, चार त्रिक बारा, पुन्हा किती उरले तीन, चार आठ बत्तीस, अडतीस गुणिले पाच, अडतीस गुणिले पाच यांचा गुणाकार करूयात आपण आता. पंचटे चाळीस, चार हातचे घ्या, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार किती एकोणीस. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे एकशे नव्वद. पहा हा एक प्रश्न, सहा हजाराचे सहा हजाराचे चे म्हटलं की गुणाकाराचं चिन्ह एक पॉईंट पाच टक्के बरोबर किती, एक पॉईंट पाचच्या छेदामध्ये काय घ्यायचं आहे तर शंभर घ्यायचं आहे. आता उजवीकडून डावीकडे एक घर सरकून पॉईंट आहे, त्यामुळे एक शून्य आपण छेदामध्ये देऊयात. हा पॉईंट आता गेला. तीन शून्याला हे तीन शून्य गेले, उरलं काय सहा गुणिले पंधरा, सहा गुणिले पंधरा यांचा गुणाकार करूयात आपण. पंधरी सक नव्वद, पंधरी सक नव्वद या प्रश्नाचं उत्तर येईल. नऊशे साठचे बत्तीस पूर्णांक एक छेद दोन टक्के बरोबर किती. आता बत्तीस ही संख्या पूर्ण आहे आणि एक छेद दोन ही अर्धी संख्या आपल्याला पकडावी लागेल. ठीक आहे, किंवा तुम्ही दोनने बत्तीसला गुणलं तर चौसष्ट येईल, बत्तीस दुनी चौसष्ट आणि अधिक एक पासष्ट, पासष्ट छेदामध्ये काय करा दोन घ्या. पहा बेत्रिक सहा, बेदुनी चार आणि एक उरेल पुन्हा पॉईंट द्या आणि नंतर एक शून्य, बे पंचे दहा म्हणजे बत्तीस पॉईंट पाच आपल्याला पकडायचं आहे. ठीक आहे, नऊशे साठचे नऊशे साठचे बत्तीस पॉईंट पाच टक्के बरोबर किती, छेदामध्ये काय घ्यायचं शंभर, एक घर सरकून डावीकडे उजवीकडून डावीकडे पॉईंट आहे, आपण एक छेदामध्ये शून्य घेऊयात, हा शून्य या ठिकाणी लिहून घेतला. आता आपल्याला भाग द्यायचा आहे, एक शून्याला एक शून्य गेला, पंचवीसने भाग देऊयात आपण, पंचवीस चौक शंभर, पंचवीस एक पंचवीस बारा उरतील, पंचवीस एक पंचवीस सात उरतील, सॉरी सात उरतील, पंच्याहत्तर झाले, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आता चारने इकडे भाग देऊयात, चार दोन्ही आठ, एक उरेल, चार चौक सोळा, चोवीस गुणिले तेरा यांचा गुणाकार करूयात, चोवीस गुणिले तेरा, तेरी चौक बावन्न, पाच हातचे साईडला लिहून घेतले. पुन्हा तेर दुनी सव्वीस, सव्वीस आणि पाच किती झाले? एकतीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे बारा. अगदी सहज व सोप्या पद्धतीने कोणत्याही संख्येची टक्केवारी आपल्याला काढता आली पाहिजे. एकशे चव्वेचाळीस छेदामध्ये दोन हजार बरोबर किती टक्के? आता टक्केवारी काढताना पहा, दोन हजारापैकी एकशे चव्वेचाळीस आहेत, दोन हजारापैकी किती दिलेले आहेत? एक्केचाळीस, एकशे चव्वेचाळीस दिलेले आहेत. तर गुणिले फक्त काय करायचं, टक्केवारी काढण्यासाठी शंभर करायचं. ठीक आहे, तर दोन शून्याला प्रथम हे दोन शून्य जातील. आता भाग देऊयात आपण या ठिकाणी, दोनने द्या किंवा तुम्ही चारने दिला तरी चालेल. चार पंचे वीस, चार त्रिक बारा, दोन उरतील चार सक चोवीस. आता भाग देऊयात आपण वरती, पहा पाच सक तीस, पाच सता पस्तीस, एक उरेल, पॉईंट द्या, एक शून्य वाढेल या ठिकाणी, पाच दुनी दहा. तर उत्तर काय येणार आहे? सात पॉईंट दोन. असाच अजून एक प्रश्न घेतलेला आहे, एकशे चव्वेचाळीस छेद दोन हजार चारशे बरोबर किती टक्के? एकशे चव्वेचाळीस छेदामध्ये काय घ्यायचं? दोन हजार चारशे. किती टक्के म्हटले त्यामुळे गुणिले फक्त आता शंभर करूयात. ठीक आहे, दोन हजार चारशेपैकी एकशे चव्वेचाळीसचे किती टक्के काढायचे आहेत, तर आपल्याला शंभर घ्यावं लागेल गुणाकारामध्ये. दोन शून्याला दोन शून्य गेले. आता एकशे चव्वेचाळीस छेदामध्ये काय येणार आहे? चोवीस, चोवीस पाचा एकशे वीस, चोवीस सक एकशे चव्वेचाळीस, काय येणार उत्तर? सहा टक्के. किती येणार उत्तर? तर सहा टक्के. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही संख्येची टक्केवारी कशी काढायची ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेतले. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्ससह व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.